नमस्कार, Abhilasha's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर दिवाळी स्पेशल फराळामध्ये आज आपण भरपूर दिवस टिकणारे बिना पाकाचे रवा लाडू कसे बनवायचे ते बघणार आहे. आणि लाडू बनवताना ते वळले किंवा बांधले जात नसेल तर त्यासाठी सुद्धा एक टिप सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा स्वच्छ निवडून चाळून घेतलेला आहे, जेणेकरून काही अळी जाळी असेल तर ती निघून जाईल. तर हा रवा आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई गॅसवर ठेवलेली आहे, जेणेकरून रवा तळाशी लागणार नाही, करपणार नाही. तर हा रवा आपल्याला सुरुवातीला कोरडाच भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच तूप न घालता आपल्याला हा रवा 5-7 मिनिटे भाजून घ्यायचा आहे. आता रवा छान असा कोरडा भाजलेला आहे. आता ह्या रव्यामध्ये आपण पाव वाटी तूप घालून घेऊया. तूप घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे आणि रवा पुन्हा आपल्याला 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला ही एकदम कमी ठेवायची आहे शेवटपर्यंत. अगदी कमी फ्लेमवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा कुठे तळाला लागणार नाही, करपणार नाही किंवा खूप लाल होणार नाही आणि रवा व्यवस्थित असा भाजला जाईल. आणि इथे लाडू करण्यासाठी आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे, जाड रवा वापरायचा नाही. याचे कारण असे की जाड रवा घेतला तर लाडू व्यवस्थित वळले जात नाहीत व त्या लाडूला छान असं बाइंडिंग पण येत नाही. त्यामुळे इथे आपण लाडू बनवण्यासाठी बारीकच रवा वापरायचा आहे. रवा भाजण्यासाठी इथे मला 15 मिनिट लागलेले आहे. आता रवा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. गॅस बंद करूयात. तर आता आपण ह्या रव्यामध्ये साखर घालून घेऊया. तर 2 वाटी रव्यासाठी इथे 1 वाटी पिठी साखर घालायची आहे आपल्याला. आणि साखर आणि रवा आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण 15 मिनिटांसाठी असेच झाकून ठेवायचे आहे. 15 मिनिटे आता झालेली आहेत. आता आपण ह्यामध्ये पुन्हा थोडे तूप घालणार आहे. तर इथे आपल्याला हे सर्व तूप लागणार नाहीये, पाव वाटी आपले तूप इथं शिल्लक राहिलेले आहे, म्हणजे टोटल आपल्याला इथे पाऊण वाटीच तूप लागलेले आहे 2 वाटी रव्यासाठी. आता थोडीशी वेलची पूड घालून घेऊया आणि सगळं कसं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आता हे थोडंसं हलकंसं गरम असतानाच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे.
मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे काय होतं, लाडूला छान असे बाइंडिंग येते आणि लाडू बांधायला अजिबात जड जात नाही. तर इथं लाडू बांधण्यासाठी आहे ना आपण अजिबात दुधाचा किंवा पाण्याचा वापर करणार नाही आहे. तर बघा तुम्ही मिक्सरला फिरवल्यामुळे छान असं टेक्चर येतं आणि लाडू आपले पटकन वळले जातात. तर इथे महत्त्वाची टीप अशी आहे की ह्या स्टेजला तर तुम्हाला असं वाटलं तर हे मिश्रण असं पातळ झालेलं आहे, लाडू असा आपला बांधला जात नाही किंवा वळला जात नाही, तर ह्या मिश्रणामध्ये तुम्ही दूध पावडर थोडीशी घालून लाडू बांधू शकता. तर इथे आपले छान गोल गरगरीत असे रवा लाडू तयार झालेले आहेत. 2 वाटी रव्यामध्ये इथे माझे 15 लाडू तयार झालेले आहेत. अगदी मऊसूत पेढ्यासारखे आपले इथे लाडू तयार झालेले आहे. तर तुम्हाला एक लाडू तोडूनसुद्धा दाखवते. अगदी पेढ्यासारखा मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारा आपला रवा लाडू तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रवा लाडूची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका दिवाळी फराळ रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.